Hello friends, welcome to Mahi's YouTube channel. आणि आज आम्ही चाललो अष्टविनायकपैकी महड इथे. महडला चाललो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि हा आमचा छोटासा टकलू, टकलू आता माही टकलू झालेली आहे. माहीची आताच केस काढली बर्थडे नंतर. तर आता आपण महडला आलेलो आहोत. ही गाडी चालली.
इथून एक किलोमीटर आतमध्ये आहे.
अच्छा, आतमध्ये जायला लागणार. हे काय आहे, कमान ना,
कमान entry gate.
Entry gate आतमध्ये आहे एक किलोमीटर ना.
चला आता आलो जवळ.
तर आपण आलेलो आहोत तिथे आणि हा मार्केट चालू आहे. एरवी जेव्हा संकष्टी असते तेव्हा पार्किंगला जागा नसते, खूप लांब गाडी लावावी लागते. आणि आज संकष्टी नाही आहे, त्याच्यामुळे गाडीला इथपर्यंत यायला जागा भेटली. आणि ही माही,
आज गर्दी नाही ना,
आज गर्दी नाही.
तरी पण बऱ्यापैकी आलेत लोक बाहेर आलेत वाटतं.
हा, बऱ्यापैकी आपल्याला देवाला हार घ्यायला लागेल ना.
इकडे बघ ना किती गाड्या. हम्म, घेऊ पुढे.
आणि हे दुकान आहे तो. संकष्टीला लाईन किती मोठी असते माहिती आहे? इथून लाईन तिथपर्यंत, मंदिरापर्यंत लाईन मध्ये उभं राहायला लागतो.
हा
आणि आज मंदिरात नाही लाईन इथून पण दर्शनासाठी.
तिकडे आहे ना ते शेड मध्ये आहे ना.
हा, इथे चिंच आणि शेंगा आहेत, आपल्याला जाताना खाऊ. आता आज गणपती बाप्पाचं दर्शन माही पण घेईल. माही आलेली आहे महडला.
कधी कधी
आम्ही नाही लास्ट टाइम सगळे आलेलो गाडी येऊन, मोठे भाऊंच्या सोबत माही आलेली.
नाही तू आली होती आलेली तू.
आता शेड वगैरे केलाय, कारण संकष्टीला जेव्हा पब्लिक येते ती लाईन मध्ये उभी राहते ना, मग त्या लोकांना ऊन, एवढी मोठी लाईन असते.
हा इथून लाईन लागते
तुम्ही कधी आले ना संकष्टीला?
मी लय वर्षापूर्वी आलो.
लाईन मध्ये थांबावं लागतं. आता आपण आलो.
देख.
ताट कसं आहे? एक. तर हे घेतलंय बाप्पासाठी ताट. माही चला.
माझ्या गोवा गेलो तर पहिल्यांदा आलेलो. आबीर पोरं म्हणजे काय म्हणजे का मग माझ्या आईला
हे घेतलंय बाप्पासाठी नारळ आणि हार. गणपती बाप्पा मोरया. Mahi Mahi Ganpati Bappa Morya.
Morya.
चला, आता आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही थोडा फिरतोय. मंदिराच्या आजूबाजूला एक तलाव आहे, तर बघूया कसं आहे तलाव वगैरे. आणि इथे देव हो पापडा काय हो?
त्याला वाटलं पूर्ण.
हो, तलाव आटला पूर्ण. हो, वर बघा हो, अष्टविनायकची गणपतीची हे शिल्पकृती केलेली आहे. गाडी वगैरे असते ना नवीन, पूजन करायला त्या साईडला घेतात तिथं.
तिकडे का?
हा, त्या साईडला गाडी इकडं आणत नाही, मंदिराजवळ येत नाही ना, तिथं पूजन करून.
हम्म.
तर हा वाडाचं झाड आहे आणि इथून बाप्पाच्या पाठून दर्शन बाप्पाचं. इकडनं पार्किंग मध्ये लोक गाडी ठेवून या साईडून येतात.
बोर्ड मध्ये इकडे दत्त मंदिर, शनी राहू केतू मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर सगळे इकडे.
हो,
इथे बघू.
इकडे बघा डेकोरेशन साठी हे केलं. गरमी आहे ना त्याच्यामुळं हे तापलेत खाली. हे बघा.
धर्मशाळा.
हम्म
आजची तारीख चार सहा. जेवण पण असतं का रोज इथे?
चार जून काय माहिती नाही.
तर तिथे लिहिलेलं आहे.
हो, मे बी अन्नदाता म्हणजे कोण ना कोणी एक एक वार घेऊन हे करत असते.
हम्म.
दत्त मंदिर.
हा हा इथे दत्त मंदिर आहे. हे कोणचं तरी को- एक एक जेवण ठेवत असेल कोण ना कोण ना, अन्नदाता.
हम्म.
आपण नाही ठेवलेलं एकदा शनी मंदिरात हो.
बारा ते दोन दर्शनासाठी बंद राहील.
हो, आपण नाही शनी मंदिरात ठेवलेला
हम्म हम्म. खारघर.
खारघरला अन्नदान ठेवलेलं ना आपल्यातर्फे.
हम्म.
तर हा आहे दत्त मंदिर. कसं असतं माहितीये, कधी कधी ना अं, मंदिरात फोन अलाउड नसतात ना हो.
तिकडे काढून दिला नाही.
हा, जसं आता महडचे गणपती बाप्पा आतमध्ये दर्शनाला फोन नाही अलाउड. आता दत्ताच्या मंदिरात आहे. माहीचा डोका टेकाव.
नाही, डोकं टेकतच.
माही बाप्पा शुभ दे. इकडे पण आहे. हे शनिदेव, हो शनिदेव.
माईला पण पाय पडायचे.
माहीला पडत
हम्म.
माही आपलं शनी बाप्पा. बाप्पा शुभ द्या. अरे वा, बाप्पा शुभ द्या माहीला.
हम्म.
आता जाऊया आपण.
हम्म चल.
पार्किंग तर तिकडे असेल मंदिर, मग तिकडनं जाऊया आपण गाडीच्या तिकडनं.
विठ्ठल रखुमाई मंदिर.
हा, तो बघा तिथे छोटासा पार्किंग नियर आहे.
विष्णुदेव.
लक्ष्मी थंड पाणी पिऊ.
हम्म. हा गावदेवी मंदिर.
माही तुला मोदक घे खा. इकडे आम्हाला गरमागरम भजी चालू आहेत. कुठली भजी हो?
कांदा भजी.
मी यांची फेवरेट कांदा भजी. आता गरम गरम घेऊ. माही कांदा भजी खाते. माही आवडीने खाते कांदा भजी, कुठलाही भजी खाते. आता झाला.
माही, काय झालं तुला? कांदा भजी पाहिजे?
ते चिडलेली माही विचार करते का पप्पा पप्पांना फेवरेटच भजी घेतली. काय झालं?
चल चल चल.
झालं, जाऊया आपण. आता आमचं दर्शन झालेलं आहे. अं, आम्ही कांदा भजी घेतले टाइमपास खायला. आणि आता बघू पुढे काय आहे. अजून एक मंदिर आ- राहिलं आहे. आता तिथं नियरली असेल तर जाऊ तिथनं. आणि हा मार्केट आहे.
सगळे मंदिर संपले आता. आता जाऊया आपण.